नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, राज्यातील रेशन कार्ड धारकांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राज्यातील APL म्हणजेच केशरी शिधापत्रिका धारकांना राशन धान्याऐवजी पैसे मिळणार आहेत. मित्रांनो, गेल्या 2 वर्षापासून राज्य शासनाच्या माध्यमातून रेशन धान्याऐवजी पैसे देण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. मात्र अशा लाभार्थ्यांना आत्तापर्यंत पैसे मिळालेले नाहीत आणि त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. लवकरच अशा लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती हे पैसे वितरित केले जाणार आहेत. तर मित्रांनो, याच्या संदर्भातला एक महत्त्वाचा GR देखील काढण्यात आलेला आहे आणि हा GR सविस्तरपणे समजून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, सविस्तर GR पाहायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील APL म्हणजेच केशरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेकरिता नवीन लेखाशीर्ष मंजूर करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत काल दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी हा GR काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, या GRच्या प्रस्तावनेमध्ये महत्त्वाची माहिती दिलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता, विभागाच्या दिनांक 28 फेब्रुवारी 2023च्या शासन निर्णयानुसार छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील APL म्हणजेच केशरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेकरिता योजनेच्या लाभार्थ्यांना माहे जानेवारी 2023 पासून अन्नधान्याऐवजी प्रतिमाह प्रति लाभार्थी 150 रुपये इतक्या रोख रकमेच्या थेट हस्तांतराची योजना कार्यान्वित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, दिनांक 28 फेब्रुवारी 2023 रोजी या संदर्भात राज्य शासनाच्या माध्यमातून एक GR काढण्यात आलेला होता. जे लाभार्थी राशन धान्याऐवजी पैसे मिळवण्यास इच्छुक आहेत अशा लाभार्थ्यांना प्रत्येक व्यक्तीच्या नावावर प्रत्येक महिन्याला 150 रुपये अशा पद्धतीने लाभ दिला जाणार होता. ज्या लाभार्थ्यांना राशन धान्याऐवजी पैसे मिळवायचे होते अशा लाभार्थ्यांनी, अशा कुटुंबांनी एक अर्ज सुद्धा सादर करायचा होता. ज्या कुटुंबांनी अर्ज सादर केलेला आहे त्या कुटुंबातील लाभार्थ्यांसाठी ही महत्त्वाची माहिती आहे. आता मित्रांनो, 150 रुपयावरून दिनांक 20 जून 2024च्या GR नुसार यामध्ये बदल करण्यात आलेले आहेत. 150 रुपयावरून 170 रुपये अशी या योजनेमध्ये सुधारणा करण्यात आली. प्रत्येक व्यक्तीला आता त्याच्या नावे 170 रुपये राशन धान्याऐवजी मिळणार आहेत आणि त्याच्या संदर्भातला हा लेखाशीर्ष आहे. मित्रांनो, लवकरच अशा अर्ज केलेल्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती जानेवारी 2023 पासून ते आतापर्यंतचे पैसे वितरित केले जाणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.